जवळपास चार वर्षाच्या नंतर ही क्रिकेट स्पर्धा या ठिकाणी मैदानावरती होतीये. ज्योती वहिनी मानसिंग भैया प्रीमियर लीग या ठिकाणी पार पडतीये. काय सांगाल या स्पर्धेबद्दल?
या स्पर्धेबद्दल सांगायचं तर आज खरं तर आज उद्घाटन सोहळा आणि सुरुवातीचा सामना आज आमच्या गावचा असल्यामुळे बहुसंख्येने प्रेक्षक खंडाळे या ठिकाणी एकता क्रिकेट क्लब खंडाळे आणि कारेश्वर क्रिकेट क्लब कारेगाव या तुल्यबळ संघामध्ये आजचा खरं तर हा सामना रंगत होता.
गाव कोणतं?
एक इनिंग पूर्ण झालेली आहे. खरं तर आमचे खंडाळ्याचे सर्वच प्रेक्षक आणि सपोर्टर टीम या ठिकाणी टीमला प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांचा आनंद वाढवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आज जो क्रिकेटचा हाफ होणार आहे त्यामध्ये रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटातील विविध टीमांचा समावेश या ठिकाणी केलेला आहे. त्यामध्ये मग वाघाळे असतील, त्याचबरोबर भरपूर अशा टीम्स या ठिकाणी आज खेळणार आहेत आणि आजचा हा दिवस खऱ्या अर्थाने क्रिकेट प्रेमी, क्रिकेट शौकीनांसाठी पर्वणी ठरणार आहे. त्याचा सर्वजण या ठिकाणी मनमुराद आनंद लुटतायत.
काय तुमच्या टीमने काय तयारी केली? विजयाचा संकल्प घेऊन आलात की फक्त आपली कला दाखवणार आहे? काय नेमकं मनात आहे?
या ठिकाणी कॅप्टन म्हणून आमचे श्री शरद नरवडे असतील, त्याचबरोबर कोच श्री विशाल नळकांडे सर, हे सर्वजण या संघावरती भरपूर मेहनत घेत असतात. शरद नरवडे हे आमच्या खेळाडूंना या ठिकाणी महिनाभर अगोदरच या ठिकाणी प्रॅक्टिस साठी बोलावून ग्राउंडवरती अगदी रंगीत तालीम या ठिकाणी पार पडत असते. त्याचबरोबर कोच म्हणून आमचं मनोधैर्य वाढवण्याचं काम नक्कीच विशाल नळकांडे सर असतील, त्याचबरोबर या ठिकाणी सरपंच अविदादा नरव दरवडे, त्याचबरोबर माजी उपसरपंच या ठिकाणी मारुती नरवडे असतील, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य विशाल नरवडे, आर व्ही एंटरप्राइजेसचे अतुल दरवडे हे या ठिकाणी वेळोवेळी आमच्या संघाला सर्व प्रकारची मदत सर्वतोपरी करत असतात.
तुमचा पहिला सामना आहे की कितव्या क्रमांकाचा आहे?
या ठिकाणी पहिला सामना आमचा रंगतोय आणि खर तर तुल्यबळ टीम कारेगाव याच्याशी भिडत झालेली खंडाळी टीमची. पाहूया काय होतंय आगामी काही क्षणातच या ठिकाणी दोन्ही संघांची या ठिकाणी रूपरेषा आपल्या समोर असेल.
फलंदाजी की गोलंदाजी, काय आलं सुरुवातीला?
या ठिकाणी सुरुवातीला क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे खंडाळी टीमने आणि या ठिकाणी फलंदाजीसाठी आता सेकंड इनिंग मध्ये मारुती नरवडे माजी उपसरपंच खंडाळे आणि त्यांच्या समवेत आयकॉन खेळाडू या ठिकाणी फलंदाजीसाठी या ठिकाणी ग्राउंड मध्ये उतरलेले आहेत.
किती ओव्हरची ही मॅच, काय सांगाल?
या ठिकाणी सहा षटकांचा हा खेळ रंगतोय आणि प्रत्येकाला आपलं या ठिकाणी कौशल्य दाखवण्याचं, कसब दाखवण्याचं नक्कीच वेळ मिळते त्याचं खरं तर कोण संधीचं सोनं करतोय हे आगामी सहा षटकामध्ये आपणास पाहायला मिळेल.
ज्योती वहिनी मानसिंग भैया प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस च्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवर पाहुण्यांचे, स्पर्धेसाठी पारितोषिक देणाऱ्या सर्व दानशूर देणगीदारांचे, सर्व
खर तर मानसिंग भैया पाचुंदकर आणि ज्योती वहिनी पाचुंदकर यांच्या पुढाकाराने ही स्पर्धा या ठिकाणी पार पडते. यांच्या नेतृत्वाबद्दल काय सांग?
या ठिकाणी त्यांनी या पंचक्रोशीतील सर्व खेळाडूंसाठी ना भूतो ना भविष्यती अशी स्पर्धा भरवलेली आहे.
संघ व संघ मालकांचे, खेळाडूंचे व खेळामध्ये ज्ञान आणणाऱ्या क्रिकेटप्रेमी रसिकांचे व ग्रामस्थांचे ज्योती वहिनी मानसिंग भैया प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस मध्ये
आणि खर तर या स्पर्धेचं विशेष आकर्षण म्हणजे ग्रामीण सा- ग्रामीण भागातील खेळाडूंना निश्चित या ठिकाणी वाव देण्याचा प्रयत्न ज्योतिताई मानसिंग पाचुंदकर पाटील यांच्या माध्यमातून, त्याचबरोबर महेश बापू पंड आणि निर्मलाताई नवले यांच्या माध्यमातून होताना दिसतोय.
टॉस होतोय. धापा मारलीच आहे आणि काटा पडलाय. दीपक दादा, यशवंत भाऊ कॅप्टन इलेव्हन रोशवाडी या टीमने नाणेफेक जिंकली, आपला निर्णय काय?
आणि खरोखर अं, या आजच्या दिवसाचं वर्णन मी एवढंच करू इच्छितो की अं, आजी सोनियाचा दिनो आज अमृताचा गणो. क्रिकेट प्रेमीसाठी खर तर हा आजचा दिवस सोन्याहून वेगळा निश्चितच नाहीये.
प्रथमतः रिक्वेस्ट करेन सर्व संचालकांनी टीमला मार्गदर्शन करा की प्रयत्न करा.
प्रत्येकाने या ठिकाणी खेळाचा यथेच्छ आनंद लुटावा अशी माझ्याकडून मी भावना व्यक्त करतो.
पन्नास किलो टीमची आता पारितोषिक आहे.
खर तर खूप उत्स्फूर्तपणे चांगली भावना या ठिकाणी खेळाडूंनी व्यक्त केलेली आहे की अ, खूप चांगल्या पद्धतीचं आयोजन नियोजन आहे आणि क्रिकेट प्रेमींसाठी या स्पर्धेचा जो काय आनंद आहे तो काहीतरी औरच आहे, ही भावना या ठिकाणी यांनी व्यक्त केलेली आहे.
आणि मी तुम्ही विनंती आहे. एक प्रश्न असा आहे, ज्योतिताई मानसिंग भैया आपण पाहतोय या स्पर्धेमध्ये खेळत असताना कसं वाटतं?